अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी खामगाव शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी मानाच्या लाकडी गणपतीची जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने व माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या हस्ते आरती करून गणेश विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अरुण परदेशी उपस्थित होते. या प्रसंगी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या हस्ते जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अशोक थोरात, मानाच्या लाकडी गणपती मंदिराचे विश्वस्त ॲडव्होकेट आर बी अग्रवाल, अध्यक्ष सूरज बजरंगलाल अग्रवाल, उपाध्यक्ष धनंजय भेरडे, कोषाध्यक्ष संजय झुंझुनवाला, उत्सव प्रमुख समिती अध्यक्ष नवीन अग्रवाल यांच्यासह गणेशोत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांचे भगवी टोपी व भगवा दुपट्टा घालून सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष राणा अशोकसिंह सानंदा, माजी नगराध्यक्षा अलकादेवी सानंदा, खामगाव शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा सरस्वती खासने, खामगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज वानखडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे, विदर्भ हौशी कबड्डी असोसिएशनचे सचिव अशोक बाप्पू देशमुख, माजी नगरसेवक किशोरप्पा भोसले, राम भीते, रामलाल परदेसी, लाकडी गणपती मंदिराचे सचिव शेखर पुरोहित, राजेश अग्रवाल, संजय गिरजापुरे, डॉक्टर अनिल चव्हाण, अजय अग्रवाल, अमित गोयनका, अभिषेक अग्रवाल, ॲडव्होकेट व्ही वाय देशमुख यांच्यासह गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.